तुम्हाला फक्त एक गंमत सांगतो, मी आता समारोप करतो कारण बऱ्याच बाकीच्या गोष्टी आहेत, पण तुम्हाला एक मजा सांगतो. मध्यंतरी मी इंडोनेशियाला गेलो होतो. नाही नाही म्हणता म्हणता मी पण बऱ्याच देशांना जातो असं दिसतंय एकूण. म्हणजे काय वाटतं तुम्हाला, म्हणजे तयारी करावी करावी का? पाठिंबा आहे का तुमचा? तर इंडोनेशियाला मी गेलो होतो. तर इंडोनेशियामध्ये गेल्यानंतर जावेद नावाचा एक मित्र मला भेटला, जावेद. आणि तो देश मुस्लिम देश, इंडोनेशिया मुस्लिम देश. मला तो देश भयंकर आवडला. म्हटलं फार सुंदर देश आहे यार तुझा. तो म्हटला तुला माझा मुस्लिम देश आवडला, आता मला तुझा हिंदू देश बघायचा. म्हटलं याला कोणी सांगितलं माझा देश हिंदू आहे? म्हटलं आल्यावर बघू. तो भारतामध्ये येणार होताच, तो भारतामध्ये आला, पुण्यात पण आला. पण तो जेव्हा पुण्यात आला तेव्हा कल्याणराव मी घरी नव्हतो. पाहुणे येतात तेव्हा पुणेकर घरी नसतात. नंतर सांगतात की अरे जसं मालक मला मालकाने फोन केला, समजा मालकांनी फोन केला, आवटे साहेब जरा पुण्यात आलोय, जरा एकत्र लंच करावा असं डोक्यात आहे. अरे म्हण जरा सांगायचं ना अगोदर, मी बाहेर आहे, पण ते लंच आपलं राहिलंय, हा पंढरपूरला आलो की आपण करू एकत्र असं. अरे तुमच्याकडूनच घेणार आम्ही काय तिथे. तर त्याच्यामुळे ते झालं. आणि तो आला, सगळीकडे फिरला. सगळीकडे फिरल्यानंतर त्यानं मला व्हॉट्सॲपवर मेसेज पाठवला, म्हणे संजय माझ्या मुस्लिम देशापेक्षा तुझा हिंदू देश फार भारी. मी म्हटलं आहेच माझा देश भारी, पण तू वारंवार हिंदू हिंदू म्हणतोयस, तू बघितलंस तरी काय? तो म्हटला मी लाल किल्ला बघितला, ताजमहाल बघितला, आणि माझं स्वप्न होतं म्हणून हॉटेल ताजमध्ये एक रात्र मुक्काम केला, आणि तुझा हिंदू देश मला फार आवडला. म्हटलं अरे कोणालाही आवडावा असाच माझा देश आहे, पण तू वारंवार हिंदू देश म्हणतोय म्हणून सांगतो, तू जे बघितलंस त्यात हिंदू काहीच नव्हतं. याचं कारण असं आहे, लाल किल्ला हिंदूंचा नाही, ताजमहाल हिंदूंचा नाही, आणि हॉटेल ताजचा मालक तो पण हिंदू नाही. पण तरीही माझा देश सुंदर आहे, कारण तो हिंदूंचा आहेच, पण तो प्रत्येकाचा आहे. हे नव्या पिढ्यांपर्यंत पोचवावं लागेल. बघा आमचा जैनुद्दीन बसलाय बघा गादेगावचा. जैनुद्दीन फोटो काढणं बंद केलं का तुम्ही आता? अरे का सुंदर फोटो काढायचा हा. मी संचारला संपादक असताना छायाचित्र जैनुद्दीन मुलानी कॉमा गादेगाव. हा जैनुद्दीन भारतामध्ये आहे ना, हा जैनु हा देश जैनुद्दीनचा पण आहे आणि हा देश संजय आवटेचा पण. कोणी असं म्हणत असेल की हा देश फक्त संजय आवटेंचा आहे, जैनुद्दीनचा नाही, आम्हाला चालणार नाही, हा आमचा भारत नाही, हे सांगण्याचं काम आपलं आहे.